पाथर्डी तालुक्यातील श्री तिलोक जैन इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी श्री तिलोक जैन ज्ञानप्रसारक मंडळाच्या सल्लागार समितीचे सदस्य विश्वजित गुगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षणाबरोबरच संस्कार आणि विविध कलागुण आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना नियमित योग्य दिशा देण्याचं काम करीत असल्याचं श्री तिलोक जैन इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रमुख अनिल बंडीवार यांनी सांगितलं.
Competitions are related to their physical, cultural and educational field. And about related to the teaching, we have taught them the alphabets A to Z, and most of our students are able to read and write A to Z alphabets. And related to other GK, My World Picture, they are able to sing up poems, lot of poems. They are able to tell the different types of fruits, animals, insects, vegetables, and even though they know each and every body parts, and they are able to tell everything about themselves. And related to the maths, I would like to tell you that in other schools, the portion for maths is the numbers up to 1 to 50. But in our school, most of our students are able to read and write the numbers up to 100. And now they are learning the spellings of the numbers and addition of the numbers up to 1 to 10. In future, we are going to increase our classes per year. And lastly, I am thankful to all my trustee members and all the parents for believing us and supporting us. And I promise you, all the parents, that I will make your child a very talented and we will make his overall development.
काही पालकांनी आपल्या भावना व्यक्त करत स्कूलच्या वतीनं देण्यात येणाऱ्या चांगल्या शिक्षणाबद्दल शाळेचे आभार मानले.
आणि विशेष म्हणजे आपण इंग्लिशमध्ये नाही बोलू शकणार, पण मराठीत का होईना या शिक्षकांचे, त्यांच्या संस्थाचालकांचे तर आभार मानू शकतो. आपल्या मुलांना त्यांनी इतकं काही घडवलंय की त्या आज मी ते व्यक्त शब्दात व्यक्त करू शकत नाही. आज आपली मुलं घरामध्ये आपल्याला एकही मिनिटं, एकही सेकंद शांत बसत नाही. इतकं धिंगाणा करतात, मस्ती करतात, असं वाटतं यांना काय करावं काय नाही. पण शाळेत आल्यापासून मी लक्षात घेतलंय त्यांच्यामध्ये एक वेगळी शिस्त आणि शांतता निर्माण झाली. त्याचा सहकार्य मी त्यांच्या शिक्षकांनाच देऊ इच्छिते. आणि माझी मुलगी म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे ईश्वरी आगाव ही घरी कसंही बोलत नव्हती, घरात कोणालाही बोलत नव्हती, तिचं तिचं ती एकटीच करायची, कधीच सांगत नव्हती की मला हे येत आहे किंवा नाही येत आहे. त्यामुळे धाक निर्माण झाला होता की हिला काही येईल का नाही येईल. पण मी सुरुवातीला ही शाळेचं ओपन माहीत झालं आणि इथं आणून घातली. त्याच्यानंतर एक महिन्यातच तिच्यात बदल जाणवला मला. ती पूर्णतः बोलायला लागली, घरात सांगायला लागली मला एवढं येत आहे, इतकं येत आहे. आणि विशेष म्हणजे तिच्या स्टोऱ्या, पोएम हे जर ऐकलं ना तर असं वाटतं आपल्याला काहीच येत नव्हतं, आपण एक शून्य होतो.
आज त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करण्याचं श्रेय मी शिक्षकांनाच देते तिच्या. आणि विशेष म्हणजे तिने जेवढी प्रगती अजूनही प्रगती करेल आणि शिक्षकांनी जेवढं सहकार्य केलंय तसंच पॅरेंट्ससुद्धा त्यांना सहकार्य करतील.
संस्थेच्या पदाधिकारी आणि सर्व सदस्यांच्या प्रयत्नातून आम्ही सर्व शिक्षक मंडळी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यक्तिमत्व विकासाचे धडे देत आहोत, अशी भावना प्राचार्य रेवणनाथ वायकर यांनी व्यक्त केली आहे.
They have high respect regarding this school, regarding these teachers, regarding the management of the school, and they are also very grateful to us, no doubt. But what I think to stand before you, as far as the child psychology is concerned, there are some duties which the parents should perform as far as their babies are concerned. You don't take it the small occasion. Just the prize distribution ceremony is just over. But this one is the incentive. You take it the incentive part.
संस्थेनं 9 विद्यार्थ्यांवर सुरू केलेली शाळा आज नावारूपाला येऊन या शिक्षण संस्थेचा वटवृक्ष झालाय. इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्पर्धेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं शिक्षण देऊन विद्यार्थी घडवण्याची परंपरा कायम ठेवू, अशी भावना कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वजित गुगळे यांनी व्यक्त केली आहे.
And they all were a good businessman, good nationalism they are occupied. They served the nation. They are very much rich fellows. And this is because of only education they got in 1923 or that time. We are starting our English medium school with 24 students, and I think the same thing will be repeated again. What happened? We received student in fifth standard. We cannot do many things for these students because they have already completed their fourth child education. Now we have received your this batch of 24 students, and I know ki after 10 or after 12, all you parents will have very good to say about our institute, our school, your children.
This is because we are arranging for each and everything. In our country, we are having two syllabus, board syllabus or anything. But we have given syllabus which is quite, quite better and better, and it is not in any school in Maharashtra, they don't have such syllabus. We have combined such syllabus, such books. I remember the first day, some of the parents were present and they were doubtful about their careers, children careers, what will happen. This is the beginning. But respected parents, well beginning is half done. I think throughout the year we have did a lot of good things for your child. We are committed. We will give provide good benches, good uniform, good syllabus, and I think we have fulfilled it. We are having much more in our mind to improve your child.
Preeti Udamle यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. याप्रसंगी कार्यकारी मंडळाचे सदस्य राजू शेठ मुथा, प्राचार्य रेवन्नाथ वायकर, सुनील कटारिया आदींसह मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, पाथर्डी.